बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं रक्तदान शिबीर. शिबिरात 42 रक्तदात्यांनी केले रक्तदान. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्नित असलेल्या अकोला जिल्हा पत्रकार संघाअंतर्गत बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित रक्तदान शिबिरामध्ये 42 रक्तदात्यांनी रक्तदान केलं.
अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे माजी अध्यक्ष सिद्धार्थजी शर्मा तसेच अकोला जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष शौकत अली मीर, सरचिटणीस प्रमोद लाजूरकर, जिल्हा उपाध्यक्ष रामदास वानखडे, ज्येष्ठ पत्रकार रमेश ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 17 वर्षापासून रक्तदान शिबिरासह समाजहित उपयोगी उपक्रम बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं राबवण्यात येत असतात. यावर्षी सुद्धा बाळापूर तालुका पत्रकार संघासह शहरातील विविध संघटना व राजकीय पक्षाच्या पुढाकाराने रक्तदान शिबिर संपन्न झाले. यावेळी या रक्तदान शिबिरामध्ये 42 रक्तदात्यांनी रक्तदान करून राष्ट्रीय कार्यात सहभाग घेतला. यावेळी रक्तदान शिबिरामध्ये बाळापूर शहरातील विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भेटी दिल्या. या रक्तदान शिबिराला डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीचे सहकार्य लाभले. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांसह शहरातील विविध सामाजिक संघटना व राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.